नमस्कार मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल आमचं हे लोकल न्यूज चॅनल आता पाहूया आजचा विषय असा आहे की आजकाल पत्रकार प्रत्येक ठिकाणी आणि याची शासन कुठे कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही काल विद्यापीठामध्ये आम्ही काही विद्यार्थ्यांच्या तक्रारी होत्या त्यांना हॉस्टेलमध्ये ऍडमिशन मिळत नव्हते त्यासाठी चौकशी करायसाठी गेलो त्या विद्यापीठातला एक आम्ही भेटलो तर डीनने आम्हाला मारहाण केली मारहाण करून तो, ना तो थांबला नाही तर था, त्याने सिक्युरिटी गार्ड बोलवले आणि सौरभ बसते यांना पकडून कुलगुरूच्या दालनात नेलं कुलगुरूच्या दालनात नेल्याच्यानंतर नंतर कुल सचिवाने त्याला बाजूला देऊन मारा म्हटले आणि नंतर म्हणजे इथं जर दिसला तर तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करू तुला हस् पाठवू म्हणजे प्रशासन एवढं हे झालेलं आहे कुलगुरु तर बोलायलाच तयार नाही आम्ही चार वेळेस कुलगुरूकडे गेलो आमच्याकडे खूप साऱ्या तक्रारी आहेत तेव्हा माहिती अधिकारी पत्र आहे त्याच्यामध्ये कॅन्टीनचा प्रश्न आहे त्याच्यानंतर कंत्राटी कामगारच्या मुद्द्याची माहिती मागितली असं ती माहिती दिली जात नाही ते कॉन्ट्रॅक्टर कुडून घ्या आमच्याकडे इथलं पुढंच रेकॉर्ड नाहीये आणि आता जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचं भाग वेगळा आहे पण विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये डिग्री घ्यायला गेला डिग्री भेटत नाहीये विद्यार्थ्यांना मार्ग निर्मो काढायचं काही काही काम असलं शैक्षणिक काम तर प्राध्यापक मिळत नाही ते डायरेक्ट सांगतात आंदोलन चालू आहे आणि आम्ही याबाबत कुलगुरूला विचारणा केली तर ते म्हणते त्यांचा आमचा कंत्राटदाराचा काही संबंध नाही मग काही संबंध नसताना विद्यापीठ विद्यार्थ्यांना हे का करते विद्यार्थ्यांचं छळ खूप मोठ्या प्रमाणात होते आणि त्या संदर्भात आम्ही गेलो असता आमच्या प्रतिनिधीवर मारहाण झाली आम्हाला शिवगाड गेली आणि ते सतीश दांडगे नावाचे प्राध्यापक एचओडी विभाग प्रमुख हॉस्टेलचे रेक्टर असत असे असताना त्यांनी अशी अस्थिल भाषी शिवणी केली त्या बोलेल तुम्हाला मी डॉक्टर सतीश दानगे साहेब यांना जेव्हा भेटलो तर त्यांनी प्रथम त्यांच्या कॅबिन मध्ये इन्व्हाइट केलं त्यांनी प्रश्न विचारले आणि अचानक त्यांचा जो एक विद्यार्थी होता हॉस्टेलमध्ये जो दिसून आलेला तर त्यांनी खूप <coughs> कंप्लेंट केल्या होत्या की मला दोन आठ दिवसापासून हॉस्टेल हो, मिळत नाही तर त्या संदर्भात आम्ही तिथे दानगे साहेबांच्या भेटायला गेलो आणि त्यांनी त्या विद्यार्थ्याला थोडा वेळ बाहेर थांब मी पत्रकारांशी बोलतो आणि तो जसा विद्यार्थी बाहेर गेला तर त्यांनी लगेच म्हणजे दानगे साहेबांनी आम्हाला लगेच शिवेगाळ सुरू केली की तुम्हाला इथे येण्याचा अधिकार कोणी दिला तुम्ही जरी पत्रकार असाल तर तुम्ही विद्यापीठा विद्यापीठाबाहेर पत्रकारिता करा इथे येऊन आमच्यावरती हुकुमशाही करू नका अशा पद्धतीने आणि खालच्या शिवीगाळ केली कंत्राटी कर्मचारीची यादी आहे त्यामध्ये दोन कंत्राटी कर्मचारी पीएचडी म्हणजे विद्यापीठामध्ये पीएचडी करत असून विद्यापीठामध्ये नोकरी सुद्धा करतात आणि वार्टीचा असा नियम आहे जर तुम्ही कुठेही फेलोशिप धारक असाल तर तुम्हाला नोकरी करता येत नाही मग विद्यापीठाना दिसत नाही का आणि ह्या गोष्टीची त्यांना कुठेतरी दुखत आहे म्हणून त्यांनी आमच्यावर मारहाण करण्याचा प्रयत्न केला या पोलीस तक्रार बेगमपुरा स्टेशन मध्ये संबंधी दाखल केलेली आहे हे आमचं उद्याच अपील पत्र आहे पोलीस सचिव कार्यालयामध्ये आमची अपील आहे आणि अपील याच विषयावर आहे की हॉस्टेल मधले जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट त्यांच्याकडं जे शैक्षणिक प्रमाणपत्र आहेत जे पी एच डी धारक आहेत त्यांचे ते मागितले त्यांनी आम्हाला माहिती दिली नाही उडावडीचे उत्तरं दिले त्याचे दोन अपील आहे एकतीस एक एकोणतीस तारखेचं आहे आणि काल जो हल्ला झाला ह्याच कारणावरून झाला असं आम्हाला वाटतंय शासनाने याची दखल घ्यावी प्रशासनाने याची दखल घ्यावी कुलगुरू साहेब तर बोलत नाही आम्हाला विद्यापीठाला बोलता कुलगुरू पाहिजे कुलगुरू हा विद्यापीठाचा पालक असतो त्यांनी विद्यार्थ्यांशी चर्चा करायला पाहिजे त्यांच्या अडचणी सॉल्व्ह करायला पाहिजे पत्रकारांना भेटण्यास वेळ दिला पाहिजे पण पत्रकाराला तर भेट आम्ही चार पाच वेळेस कुलगुरू साहेबांना कार्ड दिलं पण त्यांच्या सुय सहाय्याने आम्हाला भेटल्यास मना केलं मग आम्ही कोणाला विचारणार परवानगी कोणाला मानणार बरोबर आहे की नाही पोलीस आम्हाला एक तक्रार आली होती विद्यार्थ्यांनी ना ऍडमिशन ना होत नाहीये महिना गेले महिनाभरापासून त्यांची यादीत नाव आहे त्यांना तिथे येऊन बोलवलं जातं आणि सांगितलं जातं दोन चार दिवसांनी अजून आंदोलन चालू आहे दोन चार दिवसांनी आहे त्या विद्यार्थ्यांनी आम्हाला तक्रारी केली की सर आमच्या ऍडमिशन लिस्ट मध्ये नाव आहे पण आम्हाला कुठले सहकार्य होत नाही म्हणून आम्ही विद्यापीठात हॉस्टेलमध्ये गेलो वार्डनला भेटलो जाधव विजय जाधव म्हणून त्यांना विचारलं सर म्हटलं असं अडचण आहे ते विद्यार्थी तिथंच होते मग त्यानंतर ते म्हणाले आमचे बॉस दांडगे सर आहे सतीश डॉक्टर सतीश दानगे प्रशासनाला जाऊन तुम्ही त्यांना भेटा त्यांना विचारा मग आम्ही त्यांना विचारण्यासाठी तिथे गेलो असता त्यांनी आम्हाला मारहाण केली आणि केली तुम्ही विचारणारे कोण पत्रकार बाहेर करा म्हणजे विद्यापीठामध्ये पत्रकारिता चालणार नाही अशा भाषेत त्यांनी आम्हाला हे केलं आणि आमच्या माणसाला घेऊन मारहाण करत सिक्युरिटी गार्डला बोलून मारहाण करत कुलगुरूच्या कॅबिन पर्यंत नेलं आम्ही आग निळा सलाम साप्ताहिक पेपरला आहे हो महाराज शिवगाड करता oh, oh, व्हिडिओ आहे ना सरांकडे आहे ना त्यांनी असं क्रिकेट आउट म्हणून केविनच्या बाहेर केला तेवढा व्हिडिओ केलेला आहे आता काय मागणी आमची मागणी आहे का विद्यापीठाचा कुलगुरु हा बोलता पाहिजे सर्वांशी बोलणारा पाहिजे पत्रकारांना पत्रकार कोणी आंदोलन करत नाही कोणती निदर्शने करत नाही त्यांना अशी वागणूक देणे योग्य नाही तुम्हाला जर त्या संदर्भात काही माहिती द्यायची असली तर देऊ शकता अन्यथा तुम्ही नाही म्हणू शकता तुम्ही असं मानन नाही चुकीचं आहे तुमच्याकडे पुरावे असतील तुम्ही गुन्हे दाखल करा तुम्हाला पोलिसांनी अधिकार दिलेला आहे तुमच्या तुमचे तुम्हाला जे पैसे मागत असतील आम्ही असो आमच्या विरोधात जर काही असेल तुमच्याकडे तुम्ही बिलकुल पोलीस स्टेशन पाहिजे तक्रार द्या ना पोलिस आहे ना त्यासाठी कारवाई करण्यासाठी पण एका माणसामुळे सगळ्याचं नाव खराब नका करू तर पत्रकार हे सगळे तेच काम करत नाही पत्रकार हे स्वतःचा जीव धोक्यात घालून राहतात दिवस समाजामध्ये जे कार्य दाखवत असतात त्याची तुम्ही हे बघा मागणी कुलगुरु साहेबांनी असं करायला नको पत्रकारांना वेळ द्यायला हवा आणि आमच्यावर अन्याय झाला त्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशन मध्ये पोलीस कमिशनर साहेबांना निवेदन देणार आहेत दाखल केलेली आहे कारण साहेब नव्हती होते त्यांना विचारलं एफ आय आर झालेलं नाही आम्ही कमिशन साहेबांना भेटून निवेदन देणार आहोत आणि यावर योग्य ती कारवाई होवी दानगे सरांचा अत्याचार हा खूप निंदनीय आहे आणि हा सहन केला जाणार सर